आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी परभणीतून हजारो शिवभक्त रायगडाला जाणार. शिवभक्तांच्या बैठकीत परभणी येथे निर्धार. परभणी दिनांक 27 युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गराज रायगड येथे 6 जून रोजी भव्य शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी या सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्त दिनांक 5 जून व 6 जून रोजी अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगडच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह देशभरातून मोठ्या संख्येने शिवभक्तांची उपस्थिती राहणार आहे. या अनुषंगाने परभणी येथे नियोजन बैठक दिनांक 27 मे रोजी हॉटेल आतिथ्य येथे संपन्न झाली. यावेळी शिवभक्तांच्या बैठकीत हजारोंच्या संख्येने या सोहळ्यासाठी जाण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला आहे. यावर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या ऐतिहासिक घटनेस 350 वर्षे पूर्ण होत असून त्यानिमित्त 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये धार तलवारीची, युद्धकला महाराष्ट्राची, जागर शिवशाहीचा, स्वराज्याचा इतिहासाचा व सोहळा पालखीचा, स्वराज्याच्या ऐक्याचा आदींसह विविध कार्यक्रम शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आकर्षण बिंदू असणार आहेत. देशातील लाखो शिवभक्तांनी या सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. येणाऱ्या शिवभक्तांच्या व्यवस्थेसाठी पाणी, अन्नछत्राची व्यवस्था तसेच पार्किंग आदींची व्यवस्था केली असून यासाठी समितीच्या संकेतस्थळ व सोशल प्लॅटफॉर्मवर माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे सदस्य छगन शेरे, नितीन देशमुख, साहेबराव कल्याणकर, बालाजी मोहिते, गजानन जोगदंड, सचिन आवरगंड, रामेश्वर शिंदे, विठ्ठल तळेकर, बाळासाहेब काजळे, बालाजी शिंदे, इंद्रजित आवरगंड, शरद कदम, गोविंद एकर, प्रीतम पैठणे, अभिजित कापसे, राजू शिंदे, विकास कदम, अंगद मस्के, मंगेश भरकड, सुबोध काळे आदींसह संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा मंडळ, स्वराज्य संघटना, संभाजी सेना, सकल मराठा परिवार, सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी यांची बैठकीस जिल्ह्यातून मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शिवराज्याभिषेक समितीच्या माध्यमातून 6 जून रोजी किल्ले रायगडावर होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या संदर्भाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते व या बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातनं जास्तीत जास्त संख्येने शिवभक्त किल्ले रायगडावर नेण्यासाठी त्यांची व्यवस्था करण्याचे नियोजन आज या ठिकाणी करण्यात आले आणि उपस्थित राहण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
आज परभणी जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा महोत्सव समितीच्या तर्फे दुर्गाज रायगड यांच्या आदेशावरून आम्ही छत्रपती युवराज संभाजीराजे यांचे आदेश मानून सर्व परभणी जिल्ह्यातील शिवभक्त एकत्र या ठिकाणी बसून महोत्सव सोहळ्याला जास्तीत जास्त संख्येने कसे लोक येतील, त्यांच्यासाठी काय अडीअडचणी येऊ शकतात आणि तिथं काय व्यवस्था केलेली आहे, ही सर्व या ठिकाणी इत्यंभूत सर्व शिवभक्त एकत्र बसून चर्चा विनिमय केलेली आहे. आणि मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो किंवा परभणी जिल्ह्यामधून आपलं एक आद्य कर्तव्य समजून 6 जूनला दुर्ग रायगडावर जाण्यासाठी सर्व शिवभक्तांनी आपापल्या मित्रमंडळींना प्रोत्साहित करावे, एकत्र ग्रुप करावे आणि आपल्यासोबत आपापले साहित्य घेऊन 4 जूनला कसंही करून दुर्गराज रायगडावर पोहोचण्याचं नियोजन करावं. वाटेमध्ये येत असलेल्या समस्या सर्व एकमेकांना मदत करून सोडवाव्यात आणि निर्विघ्न असा सोहळा कसा पार पडेल यासाठी सर्व शिवभक्तांनी आपापले कर्तव्य पार पाडावे. यावेळेस दुर्गराज रायगडावर पिण्याच्या पाण्याची भरपूर व्यवस्था आहे आणि वर जातेवेळेस आपापल्या साहित्य जे काही नेसाल, मग ते टाकाऊ साहित्य असतील, बॉटल असतील, त्या आपण स्वइच्छेनं खाली घेऊन याव्यात. दुर्गराज रायगडावर कुठल्याही प्रकारचं आपल्याकडून प्रदूषण होणार नाही याचीच एक एवढी काळजी घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करू इच्छितो.
जय जिजाऊ. आज परभणी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांची शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बैठक हॉटेल अतिथी येथे संपन्न झाली. या बैठकीस प्रत्येक तालुक्यातील शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रत्येक तालुक्यामधून हजारो शिवभक्त हे दुर्गराज रायगड येथे जाणार असल्याचं एकमतानं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये राज्याभिषेक सोहळ्याचे पत्रक सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं, तसेच मोठमोठाले डिजिटल होर्डिंग्स प्रत्येक तालुक्यामध्ये लावणं आणि जास्तीत जास्त शिवभक्तांना परभणी जिल्ह्यातून दुर्गराज रायगड येथे घेऊन जाण्यात यावं असे नियोजन आमच्या सर्वांच्या वतीने ठरवण्यात आलेलं आहे. या सोहळ्यासाठी आणि जे परभणी शहर जे दुर्गराज रायगड येथे जाणार नाही शिवभक्त, त्यांनी स्थानिक लेवलला राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम घ्यावा असं एकमतानं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. या सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना विनंती की त्यांनी जास्तीत जास्त शिवराज्याभिषेक महोत्सव समिती परभणीकडे संपर्क साधावे. ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी त्यांनी संपर्क साधावेत. आमचा व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर हे आम्ही सर्व व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून आणि पेपरच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद. जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांची शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बैठक हॉटेल अतिथी येथे संपन्न झाली. या बैठकीस प्रत्येक तालुक्यातील शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रत्येक तालुक्यामधून हजारो शिवभक्त हे दुर्गराज रायगड येथे जाणार असल्याचं एकमतानं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये राज्याभिषेक सोहळ्याचे पत्रक सर्व लोकांपर्यंत पोहोचवणं, तसेच मोठमोठाले डिजिटल होर्डिंग्स प्रत्येक तालुक्यामध्ये लावणं आणि जास्तीत जास्त शिवभक्तांना परभणी जिल्ह्यातून दुर्गराज रायगड येथे घेऊन जाण्यात यावं असे नियोजन आमच्या सर्वांच्या वतीने ठरवण्यात आलेलं आहे. या सोहळ्यासाठी आणि जे परभणी शहर जे दुर्गराज रायगड येथे जाणार नाही शिवभक्त, त्यांनी स्थानिक लेवलला राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम घ्यावा असं एकमतानं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. या सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना विनंती की त्यांनी जास्तीत जास्त शिवराज्याभिषेक महोत्सव समिती परभणीकडे संपर्क साधावे. ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी त्यांनी संपर्क साधावेत. आमचा व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर हे आम्ही सर्व व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून आणि पेपरच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.